नमस्कार, मी विजय बाबासाहेब Sale. आज पुन्हा एकदा सिडकोची अभय योजना या संदर्भात मी तुम्हाला माहिती देण्यासाठी आलो आहोत. साधारणतः सिडकोनी जे सोसायटी प्लॉट होते किंवा काही साडेबारा टक्क्याचे प्लॉट होते किंवा सिडकोचे काही टेंडर प्लॉट्स वगैरे आहेत, त्या प्लॉटसाठी सिडकोनी एक अभय योजना तयार केलेली होती. त्या अनुषंगाने ज्यांनी आतापर्यंत ओसी घेतलेली नाही आहे आणि ज्यांचे प्लॉटमधील फ्लॅट सिडकोकडे हस्तांतरित होत नाही आहे, म्हणजे त्यांचा प्लॉटची जी तुम्हाला माहिती नसेल की ज्यावेळी सिडको ॲग्रीमेंट करते त्यावेळी सिडको नेहमी त्या प्लॉटची मुदत देत असते की साधारणतः एक साधारणतः चार ते पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपण आपली बिल्डिंगची ओसी करून ती पुन्हा सिडकोकडे डॉक्युमेंट दस्त जमा करावे. ह्याचा अर्थ तुमचा प्लॉट सिडकोकडे लाईव्ह राहतो, तुमची फाईल स्कॅनिंग होते आणि तुमच्या फाईल तुमच्या बिल्डिंगमध्ये जेवढे सभासद असतात आणि युनिट्स आहेत त्याची नोंद सिडकोकडे होत असते. पण काही नवी मुंबईमध्ये जे सिडकोनी हस्तांतर केलेले भूखंड होते, दिलेले भू वाटप केलेले भूखंड होते, अशा बऱ्याचशा भूखंडामध्ये अशा प्रकारची प्रोसेस झाली नव्हती. त्यासाठी सिडकोनी ही एक अभय योजना आणलेली होती. त्या अभय योजनेला सिडकोनी मागच्या वेळेस एक म्हणतात ना मुदतवाढ दिली होती आणि आता पुन्हा एकदा आपले नवीन जॉईंट एम डी आले आहेत, तर त्यांच्या अनुषंगाने आम्ही त्या दिवशी त्यांना भेटली, त्यांना शुभेच्छा पण दिल्या. आणि आता पुन्हा एकदा ह्या जी अभय योजना आहे, म्हणजे तुम्ही तुमचा जो प्लॉट होता त्या प्लॉटचं हस्तांतर अजून सिडकोकडून करून घेतलं नसेल सोसायटीच्या नावे आणि सभासदांचे युनिट ट्रान्सफर झाले नसतील किंवा सभासदांना तो जो प्लॉट होता त्या प्लॉटवरती कोणत्याही प्रकारचा अधिकार नसेल आणि ओसी झाली नसेल, अर्धवट स्वरूपाचे असतील, तर तुम्ही सिडकोकडे जो दंड सिडको खूप पटीने घेत होते तो आज मला असं वाटतं ह्या अभय योजनेमध्ये पन्नास टक्के माफ हा दंड आलेला आहे. आणि तुम्ही खरंच ह्या योजनेचा लाभ घेऊन आपल्या ज्या घराची किंमत आहे ती साधारणतः ज्या किमतीला ते घर गेलं पाहिजे ते किमतीला न जाता ते खूप कमी किमतीला जातं. त्याचं कारण काय असतं की आपले फ्लॅटचे पेपर क्लिअर नसतात. असं नका करू, अभय योजनेचा फायदा घ्या. चुकीच्या माणसांचं ऐकू नका की नाही अजून पैसे कमी होतील आणि आपण यांचा फॉलोअप घेऊ त्याचा फॉलोअप घेऊ, असं कधीच काय होणार नाही आहे. सिडकोनी सगळ्यांना नियम हे सारखे दिलेले आहेत. आणि जर एखादा साधारणतः ए नावाच्या व्यक्तीला जर सम म्हणतात ना लाख रुपये भरायला आले तर बी नावाच्या व्यक्तीला सुद्धा लाख रुपये भरायला येतील त्याच साधारणतः प्लॉटसाठी. लोक चुकीची माहिती देत असतात आणि सांगतात की बाबा पैसे भरू नका, आपण अजून पैसे कमी करू, किंवा भूलथापांना कुठलाही बळी पडू नका. आणि सिडकोने दिलेल्या ह्या योजनेचा आपण नक्कीच फायदा उचला. आता सिडकोने ही पंधरा आठ दोन हजार चोवीसपर्यंत याची मुदतवाढ दिलेली आहे. मला असं वाटतं ही अंतिम टप्प्यातली मुदतवाढ असेल. सिडकोची इच्छा आहे की जास्तीत जास्त संस्थेंनी ह्याचा सहभाग घ्यावा. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी एक लिंक पण पाठवली आहे की सिडकोचे रॉसचे प्लॉट आहेत त्यांचासुद्धा युनिट ट्रान्सफर सिडकोनी चालू केलेला आहे, नवीन त्याचा बी आर आलेला आहे. त्या अनुषंगाने आपण आपली जी जागा आहे आणि जे युनिट्स आहेत ते लवकरात लवकर हस्तांतरित करून ते पूर्णपणे क्लिअर करून एक सुंदर आपली लिगल सोसायटी, लिगल फ्लॅट आणि लिगल सभासदत्व असं प्राप्त करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.